पहिलीच लाव खरी होती.
नमस्कार मंडळी, एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओत स्वागत आहे. तर मंडळी, गेले वर्षभर आपण ज्याची वाट बघतो ना, म्हणजेच अर्थातच पहिल्या पावसाची आणि पहिल्या पावसात चढणीचे मासे पकडूची. पाऊस जवळजवळ आता ना दीड तास पडता आणि आज तलावातले मासे नाही पण नदीतले मासे नक्की चढतील असा वाटता. तर चला तर मग चढणीचे मासे आज पूर्ण बघूया हा व्हिडिओ. आणि माझ्यासोबत आज ना बाबगो यावर्षी आणि प्रदीप असे बरेचसे पोरगे नाहीत, कोण मुंबई गेला कोण कोल्हापुरात गेला. तर आता बघू काही कोण जमा क करतोय मी. आणि शुभमला पण मी मगासपासून शुभमला पण फोन करतोय, शुभम काय फोन उचलत नाही बाबा, ते काम करता, तर कोणाची वाट बघणार नाही. जाजवान काय घेतोय, खून घेतोय आणि आता नदीत येते. चला तर मग आजचा व्हिडिओ कसं होता, मासे भेटतील न भेटतील पूर्ण बघा.
आणि ही पाठच्या पडवी जाणार ही खूण जी तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओत. तर दरवर्षी हल्ली तीन वर्ष आली या खुणेक.
म्हणला तिकडे चल मग काय का बघ.
जवळजवळ दीड तास पाऊस पडलो आणि ह्या व्हाळात पाणी बघा किती आणि कोपऱ्यात पण साचला.
कोपरे सगळे भरले आहेत. मंडळी आता नदीत दिलंय मी, अजून कोण जमणार नाही. बघा व्हाळाचा पाणी येऊक लागला, हे बघा. तर यंदा आम्ही धरण काय एवढा व्यवस्थित बांधला नाही, त्याच्यामुळे आता फुटला थोडा, तरी पण मासे बघूया चढले काय. आणि खरा म्हणजे माझे सवंगडी नाहीत यंदा, बाबगो प्रदीप खै कोल्हापुरा गेलो, बाबगो मुंबई का, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवताना मुश्किल आहे. कारण जर मी व्हिडिओ करत राहिले तर मासे कोण पकडणार ह्या तेवढाचा. तर बरोबर दीड तास पाऊस पडत होतो आणि तुम्ही बघितलाच नाही ना. तर माझ्या मते हे बघा मासे माशांनी उडके टाकून सुरुवात केल्याने आहे. जरा पुढे जाऊन दाखवूया. गावात आणूचा आणू काय जाऊन
अहो पण आमचा फोन नाही ना लावून दिलो, फोन लावून नाही ना
का कधीचे लावतील खून?
जा गावात.
गावात आणू ही खून नाही ठेवू.
हा ते
म्हणजे आता आम्ही खून लावतो आणि जर ती खून लावची असतात ना तर ती एका साईडला थोड्या पाण्यात लावली जातात, एका बाजूक नदीच्या व्हाळाच्या, सॉरी कारण व्हाळावरनं पाणी पडणार ना व्हाळातून, तर त्याच्यासाठी आता गावात लागणार. तर दाजीबा म्हणतात माका तर जमणार नाही, तर आता माकाच जाऊचा लागतेला, कारण आमच्या वाड्याकडे गावात आहे, तर गावात आणू जाते मी आता.
येतास हय ते हा लगेच चला, मी गावात घेऊन येते.
खंय जाता खाली चल
हय हय येऊ माझ्यासोबत. मरो माका पण जोडीदार कोण नव्हतो. दाजेवत खाली वाडाकडे गेले आधी गावात नेऊ. अरे वा, कोपरे भरले. गावात पण घेतला असतला. पण पटकन ये वा. मंडळी माझ्यासोबत मोबाईल पकडू ना व्हिडिओ करू कोण नव्हता, तर आता हे साठवलकर काका आहेत. गावात तुम्ही काढतास का मी काढू?
मी काढतो.
नको नको मी काढते, तुमका ह्या नको.
बाबा आता गवात घेऊन खंय जाऊचा?
नदी
नदीत. गवात घेऊन नदीत जाऊचा.
दिवशी म्हणाक नको नंतर गावात कमी बांधलं की त्या.
हा
तर मंडळी हे आमचे मिलिंद साठवलकर काका अशत ना, त्यांका खायचं काम सांगितले ना मी लाजत नाही लगेच. आणि नुसते काय झाला मी करते, काय झाला मीच करते. आता पण गवत भर बघितलं असेल तुम्ही, मी भरते म्हणत होते, पण ते मुंबईचे असल्यामुळे त्यांना पटकन जमायचं नाही म्हटलं, कारण घाईत आहो.
नदीच्या त्या साईडला ना त्या बघा त्या बाजूला थोडासा पाणी येता, या वाहत ना जाणारा, ह्या वाहत ना जाणारा पाणी आणि त्यांना त्यांना जाणारा पाणी आहे ना त्या दिशेक आम्ही इकडे टोकावरती ही हय खून लावणार आहोत. म्हणजे कमी पाण्यात ना मासे वर येतात. हे बघा हे खून लावणार.
माझ्या हातान होत नाही. हा माका करू काही बाहेर नाही
नाही नाही त्यांना नाही देतात.
हो धोबा काठी चांगलं गेले.
खायचो
हो आता
ताकद हा हो, तकड तकड आसान त्या गरज आहे त्याची ताकद हा. मग
खाली घुसलो कसं त्यात पाठी
तोंड गवत तोंडारीला
तो कुटी लावलेली हा, मासे पकडू गेले.
मंडळी तर अशा प्रकारे हे बघा खून लावलेली आहे, जेणेकरून व्हाळातलं पाणी येणार त्या खुणीतून जाणार आणि खुणीत एक वेगळो मार आहे, जेणेकरून मासो येणार तो आत चढणारा आणि आत चढल्यानंतर त्याका बाहेर येऊ गावत नाही.
पाणी कमी झालं ना आम्ही जोरात मारतो.
पाऊस आता परत एकदा वाईट लागलो.
पाणी कमी होती ना आता.
तेच पाणी पाणी अजून जरा पडलो ना, पाऊस शिवारलो ना काय चढतील नाही.
तकडे खून लावलेली आहे आणि आता आम्ही दुसऱ्या व्हाळात जातो, ते बघूया काय भेटता काय. म्हणजे इथे आम्ही आता ह्या काय म्हणतात ते एंड लावणार आहोत आणि एंडीत जर भेटले आणि वरनं हाकवणार आहोत.
नाही वर गेलं हे होते ना गेलं वर गेलं.
काय नाही अजून गे गेले असतील. बघूया तरी एकदा फक्त टाकून बघूया. दो काठी उगाच टाकले मी. तुमका हवी काठी? मी धोंडेच मारतले मग पायान हलवत येतंय.
या धोंड्याजवळ
असं लावा पा पायाकडे पाया जरा.
असा
हम्म हय पाय द्यावा एक, हय हय द्यावा मी दिलं इथं. हो हा आणि लगेच उचल म्हटलं ना बुडी हात घालायचो मी वर नाही ते हाकवत.
नाही
कुठला पटकन <laughs> गा
असं वर गेलं रोहत ना
पण तुमका धरून चुकले हा ना बाहेर. <laughs> थंय थंय येऊ येऊ <laughs> असं तो हिले
हे वर हम्म
योग लागली चावत नाही ते.
गावच नाही बुळबुळीतच ना.
मग काय एवढं
घे
पाना टाकू नको.
संध्याकाळी लाव, संध्याकाळी लावूया, आता नको.
सहा वाजता
हा, कारण अजून चढले नाहीत मासे बरोबर. जरा पाऊस लागलो ना का चढतले. काय ओ ह्याच्यात ना वर येत सगळे.
येऊन वर असतो तू उद्या काय नाही कोणाक नको नेऊन दिजा हाती धर, धर तसे लाव धर.
हे बघा, झाड पण माका धरूचा लागता एका हातान, मोबाईल पण एका हातान माका धरूचा लागता, म्हणून व्हिडिओ करूक भेटत नाही नीट.
कावले म्हणजे काय करू, मोबाईल पण माकाच पकडतो लागता आणि झाडा पण कांडाळी पण माका. तगडे झाला तगडे झाला तगडे झाला.
अरे काय कधी भेटले?
बॉम्बटा नको
हा भरपूर भेटले.
नाही का.
मग उघडू द्या ते. पहिलेच लाव खरी होती.
हम्म. धरा धरा मामा. ओके. हो आता ह्याच्यात भेटले ना, आता थंय ना, आता ही दाखवते. शिकान ठेवा माझ्याकडनं. आता या ह्या खून काढायची. चला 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 बाहेर चला.
थांब, असं धोंडं ठेव, धोंडं.
धोंडो ठेवा गावात नको, धोंडो ठेवा. डायरेक्ट ह्याच्यातच होतो या.
हम्म.
पिशवी काढा.
तुला दिसू का?
आहे ना मळी आहे ना ह्याच्यात.
ते मासं पाणी खाली गेला
हम्म जरा होता
होत आहे.
असं. आणि एकदा हात मारा. कसरं गेलो ना सगळं.
हम्म.
बरोबर लागलेली ना?
तसेच लावा तुम्ही, तसेच लावून येऊन
काय पाटणा जवळजवळ ना पाच सहा दहा एक तरी मासे गेले थंय ना त्या ह्याच्यात ना.
तरी खाली पोकळ लागली त्यांना गेले.
पोकळ नाही, वरती वरती ह्याच्यात ना उडी मारून गेले.
याच्यातून उडी मारून गेले.
एकदा खूण आम्ही काढला, त्याच्यात बरे चार मासे भेटले आणि आता जशी होती तशी मी परत खूण लावून ठेवतोय. जर पाऊस पडला तर भेटतील. कंटाळा आता खूण लावू, काढा लावा काढा, कारण गावात ना आता तोंडावर येत राहता खुणीच्या, व्यवस्थित नाही लागला तर.
एका डोळ्यानंच दिसत होत, एक डोळा बंद होत.
काय ह्या जाळ्यात का गावला?
जेवला बरोबर. मला तर कशाच आहे हा बरेच
अरे मगाचपेक्षा मत आहे तुमका मगाशी झाडा धरूक चुकला सांगतोय ना आम्ही.
नाही झाडा चुकला असा.
उलटा फाटक्या बुडी धरला आणि मगाशी चांगले मोठे गावणार होते. मळीयो काय हो यो हाय खाईलो
हा नाही तो
काय बस झाला.
झाडा काय
तर मंडळी पहिल्या चण्याचे मासे आधी बघूया किती गावले आहेत ते.
या काय या तू खंयसून जाता वापस
आता आम्ही घरात जातो. आज मत्ती कोण नाही आमच्या आणि पाऊस जरा कमी झाला. मंडळी घराकडे गेलंय, आधी बघूया किती मासे भेटले आहेत काय. आता सहा वाजता परत जायचं होता. वैष्णव हे जरा झाड छत्री घ्या, ती छत्री घे.
मच्छा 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 काय
तू ह्या घे.
थर्ड. अरे मच्छी माझं मच्छी देखा तरी माल हमको चाहिए.
थांब थांब दाखवते. होय थांब, माल तेरे को ही देंगा मैं.
दिले नाही चांगलं.
निवडून काढा, घाण टाकून दे. ए बॉल तुमका निवडून आणलंय मी.
का
हम्म.
अल्ला काय माश
कसं
कचरा आणलं.
म्हणूनच तर ह्याच्यात काढलंय.
काय माशी होत रे, मस्त.
काढा एक एक
अरे बाहेर
बघ कसं काय
एक एक शोधून काढा.
तुझ्या भांड्या खायच्या हात लावू नको हा.
हम्म पटपट काढा,
येतो तू थांब, तू बघित राहू, तू नको हात लावू.
जितते होते
गो मोगली.
पाण्यात मच्छी ए
म- ए, माती कोणी घालता?
माती नको टाकू हा, मग मी तुमका मारेन.
माती हे
मच्छी, अरे मच्छी फ्राय.
फोटो तरी काढ.
तू दिस त्या घाण
माझी करतो
व्हिडिओ चालू केलं ना.
आता चालू ना करशील आमचं सगळं दाखव करून येऊ.
अजून माप होत रे.
एवढं मच्छी खाऊन पकडला.
मासे जास्त नाही भेटले पण ठीक आहेत, कारण हवं तसं पाऊस पडलो नाही त्याच्यामुळे. आणि हे नदीतलेच आहेत मासे, अजून खालचे मासे येले नाहीत मोठ्या नदीचे.
मंडळी आता मी तलावरती इलय आणि अगदी धावत इलय, कारण म्हटलं बघूया तरी तलावरती मासे पकडतात की नाही. बघितले तर पाणी काय एवढं नाही चढता, कोण नाही, तरी पण विचारिलं मनात की जाऊया, पण असंच कोण ना कोणी झाई टाकले नाहीत कांडाळी. आणि बघ <laughs> आता सोडतास ना, येतालाच कधी संध्याकाळी, सॉरी उद्या सकाळी ना, उद्या रात्री. आणि समोर अजित भाई जाळा सोडता, हसता मन लावून. किती दोन टाकलास काय? काय रे काय मग ता तिकडे काय दिसता? कोणाचा ता? दिप्याचा? दिप्यान माका मुंबईत ना झाड आणून सांगितलेलं आहे ना. काल मुंबईत जाणार होतं पण कॅन्सल झाला.
तुमच्याकडे मासे यायचे चढतो चल चल.
आमचे एवढे चढतो एवढे एवढे
खय तकडे
हम्म
व्हाळानी
सांगतालाच कधी?
तर आम्ही जातो आपले
मी मी इलाय
थंय जातो होय.
बरोबर बाहेर पडतो.
पकडून.
पाऊस बरोबर लागलोच खया, नाही तर डोंगरात पाणी गेला ना तर तरच मासे वर चढतले ना रे.
आता काय करूया बोल. आज एक गटर न त्याका दगड लावून चालणार गिऱ्यांका.
कडेन बघ, कडेन भाई तो मळूक येतो तो बघ, तो काळो काळो तो बघ.
काय
आहे तो आहे तो आहे तो आहे तो आहे तो.
होय रे होय, मळयो बघ येतो
ठीक आहे, चढतो कडेन.
तो आम्ही गेला काय रोहित?
जर उद्या जर पाऊस नाही पडलो
हम्म
तर आपण आम्ही येतात पार्टी.
दोनच घनसोळा आहे बा गेला.
हो चालू असतो.
माझे मी जाते घरात, नाही तर पुण्यातले काढून घेऊन जायत ना.
पाटू हा पाटू.
चला काय चला काढून आणूया, चला काढून आणूया. पिश काय खय ना, कोण नाही काय नाही, पाणीच नाही वर.
गेलो आता तलावात.
हम्म? हो तलावर ना दिले जाऊन, पाणीच नाही वर. चला
हे पुसून जाऊया.
पलटी करा आता.
काहीतरी हा रे आतमध्ये
काहीतरी आहे म्हणजे
काय कचरा की का बघ काय हा?
दोन मासे आहेत फक्त. होता एक मळवी हा होता.
हम्म.
अहो पाऊस नाही ना, पाऊस असो चढले असते. हात मारा, हा हा हात मारा, साईडनं हात मारा. ओके तो बघा यार, घरा जाऊया. हा बघितला आता खून काढल्याने पाऊस येऊ लागलो.
हा.
आता लावून ठेवू होती खून, चढणार होते. चांगलो पडा गो पाऊस. आता होत ते चार खातले घराकडे जाऊन.
हाणलेले मासे रुपाच्याने फोडून पण झाले. हे बघा. आणि जास्त ते आवळत नाही, म्हणजे ती आवळल्यावर ना त्याच्यातले अंडे बाहेर पडतात, वरच्यावर धुवून घ्यायचे असतात.
धुकट आलंय.
आणि या चणीच्या माशांची रेसिपी ना आता जाजीवा करतात. जेव्हा मी नदीतनं रात्री ते यायचे ना माशांना, म्हणजे बारा वाजून दे, एक वाजून दे, ते तीन वाजून दे, नदीतनं यायचे ना तेव्हा इल्या इल्या ते असेच नदीचे मासे शिजवायचे. आणि ते शिजवले मासे एवढे भारी लागायचे ना, खरोखर जबरदस्त लागायचे. नुसते मसाल्यातनी कांदा शिजवायचे. वास मस्त सुटला, घमघमीत एकदम जबरदस्त. फायनली मित्रांनो मासे शिजून झाले. हे बघा कसे आहेत तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जाजवाने फक्त मीठ मसाल्यात काहीतरी आणि कांदा शिजवलेले मासे आहेत.
मंडळी आमचा जेवण झाला आणि अचानक परत पाऊस इलो. तर म्हटला जेवण झाल्यानंतर परत आम्ही रात्री माशांका गेला, मी आणि शुभम. तर पाऊस थोडं थोडं आहे, त्याच्यामुळे मासे थोडे थोडे चढतात, अजून हवं तसं येत नाही म्हणा, तरी पण एकदा म्हटलं ट्राय करूया. तर आमका आता गेला होता काहीतरी गावला, धावा काढला व्हिडिओच्या शेवटी शेवटी हे बघा. <laughs> तर अजून हवं तसं पाऊस नाही, पाऊस जास्त ना.
अरे अजून जिवंत.
<laughs>
शैलू
हम्म
मस्त या येऊन मारता.
असं पुढे <laughs>
अजून जिवंतच ब.
तीन गावले. जर पाऊस वाढत चाललो ना तर असेच असेच मोठमोठे मासे येत राहतले.
हा बघ मला हातावड्या अजून एवढं जराशी.
हे एका वाळीचे पाते असे म्हणतात. हे नुकती सुरुवात नुकती व्हिडिओच्या शेवटी शेवटी कसे गावतात बघा. आणि जसे पाऊस पडतो तसे आम्ही जात राहतो. आणि हे सगळे मासे असतात ना, त्यांच्या प्रत्येक पोटात ना दाबोळी म्हणजे अंडी होती बघा, कशी भरलेली आहेत बघा, सगळी पोटा अंडी आहेत. तर म्हणजे आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ ना तो आता स्टॉप करूया, कारण रात्र पण खूप झाली आहे, बारा वाजले, जस्ट सगळी झोपली आहेत घराकडे. आणि जर असंच पाऊस पडलो तर आम्ही रात्री एक वाजता पण जाणार, अजून एक तासाने.
तुमका बोलले एक वाजता जाणार, पण आता सकाळचे ना सव्वा सहा झालेत आणि बाहेर सगळं उजाडला ते बघा. तर मी ना आमची जी खून लावलेली होती ना ते मी परत हाताक हाणूक गेलेलं आहे काढून. तर काढून आणलं आहे, तर त्याच्यात आता मासे हत काय बघूया.
व भरपूर भेटलं रे.
अरे मी आपलं पान म्हणून काढू जात होती, कुर्ली होती.
हम्म, वा.
चला तर म्हणजे सकाळचे आता साडेसहा झाले आणि ह्यो व्हिडिओ आता <laughs> स्टॉप करतोय. तर असे मासे थोडे थोडे भेटत राहतलेच आहेत, कारण जसं मी पाऊस पडतो तसं. तर व्हिडिओ हे स्टॉप करतोय आणि व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू असेच काहीतरी नवीन नवीन माशांसोबत. टाटा आणि बाय बाय.